चोपन्नावे श्री सिद्धेश्वर कृषी महोत्सवामध्ये अनेक प्राणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेले आहेत. त्यातील सर्वात आकर्षणाचा विषय ठरलेला आहे ते आहे चायनाचं बोकड. आपण पाहू शकतात अ, की कशा पद्धतीने हे बोकड जे आहे ते वेगळ्या प्रजातीचं आहे. हे बोकड जे आहे ते आपल्याला भारतात कुठेही पाहायला मिळत नाही. हे बोकड फक्त अ, चायनामध्ये पाहायला मिळतं. अ, सांगलीचे जे राजेश कोळेकर म्हणून आहेत त्यांनी हे बोकड अ, घेतलं होतं आणि त्या बोकडाची जात जी आहे ती चायना झिंग नावाची आहे. त्या या बोकडाचं नाव आहे अ, सुलतान. जवळपास हे तीस किलो अ, ग्रॅम वजनाचं हे आहे. त्याची उंची जवळपास एक फूट आठ इंच आहे. तर या चायना बोकडविषयी अ, माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अ, त्यांचे मालक देखील आलेले आहेत. अ, काय नाव तुमचं?
राकेश कोळेकर नाव, माल मालकाचे नाव राकेश कोळेकर.
हम्म. हा.
बोकडाची जात आहे चायना झिंग आणि बोकडाचे नाव ठेवले सुलतान.
हम्म. हम्म.
बोकडाचे वय आहे ते तीन वर्ष. बोकडाचे वजन आहे तीस किलो.
हम्म.
बोकडाची उंची आहे एक एक फूट आठ इंच आणि बोकडाची शिंगाची उंची आहे एक फूट चार इंच. बोकडाची शिंगाची उंची एक फूट चार इंच. मालकाचे नाव आहे राकेश कोळेकर.
नाही, अ, मला सांगा की किती वर्षापासून हे बोकड तुम्ही सांभाळता आणि किती रुपयाला विकत घेतला अंदाजे?
आम्ही तीन वर्ष तीन वर्ष झालं सांभाळतो त्यांना. आम्ही विकत घेतलेला तीन महिन्याचं पिल्लू घेतलेलं, ते आम्ही दीड लाख रुपयाला घेतलेलं. नंतर आता तो तीन वर्षाचा झाला आहे.
मग आता अ, त्याला किती रुपयाला मागणी वगैरे कोणी केलेली आहे का? कोण विकत घ्यायला इच्छुक आहे का? काय सांगा?
मागणी त्यांची आठ आठ लाख रुपये झाल्या आणि आम्ही त्याचे पंधरा पंधरा लाख रुपये सांगितल्यामुळे आम्ही दिला नाही, ते आठ लाख रुपये देत नाही म्हणलं, असं झालं.
अ, ठीक आहे. तर जवळपास या अ, चायनाचं जे बोकड आहे सुलतान नावाचं, त्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. अ, त्याला जवळपास आठ लाख रुपयाला मागणी आलेली आहे, परंतु मालक जवळपास पंधरा लाखाच्या आसपास जर किंमत आली तर विकण्याच्या तयारीत आहे. हे बोकड सांभाळण्यासाठी अ, त्यांना अ, मोठ्या प्रमाणात खर्च देखील येत आहे आणि या अ, कृषी महोत्सवामध्ये सर्वात जास्त चर्चेला जाणारा आणि गर्दी होणारा आणि जे नागरिक मोठ्या प्रमाणात पाहतात ते हे चायनाचं बोकड सोलापुरात सध्या चर्चेला जात आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, Solapur.